अत्यंत दुःखद, महाराष्ट्राच्या राजकारणातील दादा हरपले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. काय घडले नेमके? जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामतीकडे जात असताना Learjet 45 या विमानाला लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे भीषण अपघात झाला.
साहेब, फार वाईट घटना घडली, फार वाईट घटना घडली. हॅलो, फार वाईट, फार वाईट घटना. हो.
या अपघातानंतर विमानाने पेट घेतली. मोठी जीवितहानी. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या भीषण अपघातात अजितदादासह विमानातील कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांचाही मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल झाला. राजकीय वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली. शब्दाचे पक्के आणि कामाचा झपाटा असलेले नेते आज काळाच्या पडद्याआड गेले.
हा दादा.
प्रत्येक ठिकाणी वेळेत जाणारा माणूस आज चुकीच्या वेळी गेले. आज नियतीच्या घड्याळाची चूक झाली दादा सदैव आठवणीत. आज महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचा दादा पडद्याआड गेले. महाराष्ट्रातील असा एकही व्यक्ती नाही त्याच्या डोळ्यात आज अश्रू येतील. दादाचं कामच वेगळं होतं. भावपूर्ण श्रद्धांजली अजितदादा पवार, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री.
दादा संपले.
भावपूर्ण.